दर्शको नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या चळे कोंढारकी या रस्त्यावरती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या चळे ग्रामस्थांचा आणि कोंढारकीच्या ग्रामस्थांचा जो काही महत्वाचा प्रश्न होता तो प्रश्न आता कुठेतरी मार्गी लागला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कारण अं, मोहोळ मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असणारे आमदार राजू खरे आणि चळे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या चळे ते कोंढारकी हा जवळपास अडीच तीन किलोमीटर रस्ता, त्यातील सोंड वस्तीपर्यंतचा जो काही रस्ता आहे त्या रस्त्याचं काम या ठिकाणी खडीकरणाचं काम झाले. काम अतिशय चांगल्या पद्धतीने झाले. एकंदरीतच हे काम झाल्यामुळं इथला जो काही शाळेचा विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलाय. रस्त्याची दुरावस्था अशा पद्धतीने होती की पाऊस पडला तर इथं चिखल होत होता आणि एस टी घसरत होती आणि एस टी घसरत असल्यामुळं ड्रायव्हर जो आहे तो ड्रायव्हर प्रसंगावधान राखून किंवा जोखीम न घेता या मार्गावरून वाहतूक बंद होत होती. त्याचे व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती पाठीमागचे जे काही वर्षापूर्वी आपण टाकले होते. त्यामुळं ड्रायव्हर या ठिकाणी रिस्क घेत नव्हते, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं. आणि या सगळ्या एकंदरीत परिस्थितीचा विचार करता म्हणजे इथला असणारा सोंडवस्तीपर्यंत असणारा तळ्याचा शेतकरी असेल, इथले ग्रामस्थ असतील, मजूर असतील, या सर्वांच्या रोजीरोटीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. पाऊस पडला तर इकडे शेताकडे येता येत नव्हतं. अशी भयंकर परिस्थिती असताना ऐन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इथल्या ग्रामस्थांनी सातत्याने या रस्त्याच्या मागणीविषयी अं, विच- विचारणा केली होती, मागणी केली होती की चळे कोंढारकी रस्त्याचं काय होणार. मात्र नेहमीप्रमाणे लोकप्रतिनिधींनी लोकांना आश्वासन दिली. मात्र आमदार राजू खरे यांनी निवडणूक झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यामध्येच या रस्त्या प्रश्न मार्गी लावले. एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येते. एकंदरीत वीस लाख रुपयाचा निधी या रस्त्यासाठी मिळालाय आणि त्या रस्त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम, अशी माहिती आम्हाला या ठिकाणी मिळते की ग्रामस्थ स्वतः या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होत असताना त्या संबंधित ठेकेदाराकडे स्वतः जात होते, स्वतः उभं राहून इथल्या गावातील काही युवकांनी सुद्धा हे काम चांगल्या पद्धतीनं करण्याची भूमिका, खरं तर त्या सजग नागरिकाची जी काही भूमिका पार पाडायला पाहिजे होती ती भूमिका इथल्या चळे ग्रामस्थातल्या युवकांनी, तरुणांनी पार पाडून हा रस्ता कशा पद्धतीनं चांगला होईल याकडे लक्ष दिलं. कारण रस्ता नसल्यामुळे जे काही हाल होत होते ते परिणाम या भागातल्या नागरिकांनी, इथल्या लोकांनी अनुभवले होते. त्यामुळं या रस्त्याच्या दर्जाकडे इथल्या युवकांनी चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं आणि हा रस्ता एकंदरीत लोकप्रतिनिधी आमदार राजू खरे आणि चळे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून हा रस्ता कुठेतरी चांगला झालाय आणि एकंदरीत रस्त्यात पावसाळ्यातला जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सध्या तरी मिटलेला या ठिकाणी दिसून येतोय. मात्र या रस्त्यावरती या लोकांचं समाधान नाही. हा रस्ता जरी अं, खडीकरण झाला असेल तरी भविष्यामध्ये हा रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी सुद्धा या ठिकाणी होते. मात्र या रस्त्याकडं लोकप्रतिनिधी डांबरीकरणाच्या रस्त्याकडे कशा पद्धतीने पाहतायत हे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मात्र दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणल्यापेक्षा काहीच नसल्यापेक्षा जो काही रस्ता झालाय तो रस्ता सुद्धा लोकांच्या समाधानासाठी झालाय आणि या रस्त्याच्या कामावर सुद्धा लोक समाधान असले एकंदरीत दिसून येते. यावर दिलेली ग्रामस्थांनी प्रतिक्रिया आपण पाहूया.
माझे नाव चेतन मोरे. माझी शेती चळे कोंढरकी रोडला आहे. खूप दिवसापासून हा रस्ता खराब होता, पण आमदार राजू खरे यांच्या प्रयत्नातून आलेल्या निधीमधून हा रस्ता आता बऱ्यापैकी झालेला आहे कवर आणि कोंढरकीचे मुलांना येण्या जाण्यासाठी चांगली सोय झाली ह्या रोडमुळे.
आणखीन काय सांग, हे आम्ही चळे ग्रामपंचायत आणि आमदार राजू खरे यांचे आभार मानतो. तरी लवकरात लवकर हा रस्ता डांबरीकरण व्हावा हा इच्छा आहे.
अं, काय अवस्था होती रस्त्याची ह्या?
नाही, खूपच बेकार होता.
पाऊस पडला तर?
पाऊस पडला तर जाता येत सुद्धा नव्हता, एवढा खराब होता.
आता हे रस्त्याचं काय मुरमीकरण झाले, खडीकरण झाले, काय झाले?
हा, मुरुमीकरण झालेलं आहे बऱ्यापैकी.
खडी वगैरे भरले खाली?
हो, खडी पण भरलेली आहे.
रस्त्याचं काम कसं झालंय?
चांगलं झालेलं आहे.
व्यवस्थित झालंय. किती लाख रुपयाचा निधी मिळाला काय?
वीस लाख.
कोणाच्या प्रयत्नातून झालंय हे?
आमदार राजू खरे यांच्या.
ज्यावेळेस आमदार राजू खरे अं, आमदारकीसाठी उभं राहिले होते किंवा आमदार यशवंत माने याच्या पाठीमागच्या विधानसभेला उभं राहिले होते, त्यावेळेस अनेक लोकांनी मागणी केली होती.
हा, मागणी केलेली.
त्यावेळेस त्या मागणीत काही विचार केला गेला का त्याचा असं काय?
केलेला आहे आता सध्या तरी, पण डांबरीकरण झालं असतं तर चांगलं झालं असतं आणखी.
हे डांबरीकरण व्हावं अशा
हा, डांबरीकरण व्हावं.